आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
केमापूर गावात पर्यायी रस्ता असूनही शेतातील उभ्या पिकातून जेसीबीद्वारा रस्ता काढल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. सेलू तालुक्यातील मौजे केमापूर गावात पर्यायी इतर 7 रस्ते असूनसुद्धा केमापूर गावातील राणी नवनाथ गुठ्ठे यांच्या शेत गट क्रमांक 228मधील उभ्या पिकातून जेसीबीद्वारा केमापूर गावातील नारायण भुजंग गुठ्ठे, साहेबराव महादजी गुठ्ठे, एकनाथ बालाजी गुठ्ठे, तुकाराम नारायण गुठ्ठे, दामोदर भारत गुठ्ठे, प्रभाकर मारोतराव गुठ्ठे, बाळू रामराव गुठ्ठे, विष्णू शामराव गुठ्ठे, मुक्ताराम महिपत गुठ्ठे, परमेश्वर महादजी गुठ्ठे, प्रकाश आसरोबा गुठ्ठे, हनुमान ज्ञानदेव गुठ्ठे, नामदेव साहेबराव गुठ्ठे, संतोष शामराव गुठ्ठे, एकनाथ संभाजी सारूक या गावातील मंडळींनी संबंधित मंडळ अधिकारी व तलाठी या अधिकाऱ्यांची दिशाभूल करून सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असूनसुद्धा काल दिनांक 1 ऑक्टोबर बुधवार रोजी उभ्या पिकातून जेसीबीद्वारे रस्ता पाडण्यासाठी भाग पाडल्याचा आरोप राणी नवनाथ गुठ्ठे, नवनाथ एकनाथराव गुठ्ठे, छाया एकनाथ गुठ्ठे, एकनाथ आनंदराव गुठ्ठे यांनी केले आहे. आज आपण परभणी जिल्ह्यातील व सेलू तालुक्यातील मौजे केमापूर गाव परिसरात आलेलो आहात. आपण या गावात नवनाथ गुट्टे यांच्याशी बोलणार आहोत. त्यांचं म्हणणं काय आपण जाणून घेऊया. त्याच्या अगोदर मी थोडा बातमीचा खुलासा करतो की केमापूर गावात हा आपण पाहू शकतात की गाव बाहेर जायचा किंवा गावात जायचा साठी आपल्याला पर्याय वाट असूनसुद्धा गावातील काही मंडळींनी नवनाथ गुट्टे यांच्या शेतातून आपण पाहू शकतात कॅमेऱ्याच्या माध्यमातून की पर्याय रस्ता, पर्याय वाट असूनसुद्धा गावातील काही मंडळींनी नवनाथ गुट्टे यांच्या शेतातून सरळ उभ्या असलेल्या पिकांची नासाडी करून अगोदरच शेतकरी हा हैराण झालेला आहे आणि शेतातून मुसळधार पावसामुळे हा हवालदिल झालेला असूनसुद्धा अशा या परिस्थितीमध्ये यांच्या शेतातून काही गावातील काही मंडळींनी उभ्या पिकांची नासाडी करून त्यांच्या पिकांची नुकसान केली. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगताल आपण नवनाथ भाऊ याबद्दल?
नमस्कार साहेब, माझं नाव नवनाथ एकनाथराव गुट्टे, राहणार किंवा सध्या प्रकरण गट नंबर 228मधून पर्यायी 40 फूट अंतर असं ओलांडून जाण्यासाठी रस्ता होता पर्यायी. असे आमचे 7 रस्ते आहेत, त्यांना 8वा रस्ता पण आम्ही देत होतो. तर ह्या समोर जे 40 फूट रस्ता आहे तर पण त्यांना फक्त हुकुमशाही आणि दडपशाही करून 16 जणांनी ह्या इथं उभं पीक आलेलं होतं सोयाबीन, त्यांनी ते नासाडी करून काल जेसीबी आणली आणि जेसीबी आणून अधिकारी, मंडळ अधिकारी हेडगे, सारिका हेडगे मॅडम यांनी आणि तलाठी साहेबांनी ही अशी कारवाई केली. एकतर पहिलंच शेतकरी अतिवृष्टी आणि नापिकीमुळं पावसाच्या निसर्गाच्या याच्यामुळे आपण त्रस्त आहे. त्यामध्ये असे काही अधिकारी येऊन जर समजा शेतकऱ्याला असा त्रास देत आहेत, एकतर प्रकरण हे कोर्टामध्ये दाखल आहे, त्याच्यावर आम्हाला स्टे ऑर्डर पण मिळालं आहे. स्टे ऑर्डर मिळाला असताना पण त्यांना सांगितलं की आम्ही जागेवर इथं कोणी नाही आहे, कोणी नाही आहे, आम्ही आल्याच्यानंतर तुम्हाला स्टे ऑर्डर वगैरे दाखवत. तर त्यांनी ते कोणतंही आमचं प्रकरण ऐकलं नाही आहे आणि आम्ही इथं आल्यावर बघतो तर आमच्या शेताचं पूर्णपणे नुकसान झालेलं होतं.
आता कधी झालं हे तुम्हाला सांगितलं नाही त्यांनी?
त्यांनी आम्हाला कुठलीही सूचना नाही दिली. जेव्हा ते पाहणी करायला आले तेव्हा पण त्यांनी आम्हाला कुठलीही नोटीस वगैरे पण दिली नाही आणि त्यांनी ही अशी जी कारवाई केलेली आहे ती फक्त पूर्ण हुकुमशाही प्रमाण केलेली आहे. आणि अतिवृष्टीसाठी मी मुख्यमंत्र्यांना एकच विनंती करतो, माझ्या अतिवृष्टीमध्ये जे काही पैसे मला भेटते ना ते फक्त त्या अधिकाऱ्यांना देऊन टाका, जे माझ्या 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 हिशाला मला ते पण पैसे नको आहेत. कारण की 2 एकर तर पीक माझं नुकसान झालेलंच आहे, राहिलेलं तुमचे अधिकारी मॅडम आता जे काही नुकसान करतात ते करतच आहेत. आता मग मला बाकीचं तुमच्या उर्वरित दान देऊन काय फायदा आहे? तुमचे जे येणार आहेत मला 8,000 रुपये, ते मला नको आहे, ते तहसील मॅडमला, तहसील ऑफिसला जमा करा आणि मंडळ अधिकारी मॅडमला आणि तलाठी साहेबांना माझे ते पैसे देऊन टाका. कारण की आता मला तर दुसरा काही पर्यायच नाही आहे. तुम्ही आम्ही इथे त्यांना पंचनाम्यामध्ये पण असं दाखल केलेलं आहे की आमचे 7 रस्ते आहेत, अजून तुम्हाला 8वा रस्ता आम्ही देतो आहेत, ते फक्त 40 फूट ओलांडून आम्ही जाणार नाहीत, आम्ही फक्त गेलो तर इथून जाणार आहेत. हे फक्त फक्त शेतरस्ता नाही आहे, हे फक्त वाळू माफिया जे आम्ही नमूद केलं आहे कोर्टामध्ये, हे प्रकरण आहे वाळू माफिया, ज्याचं सारिका मॅडमने दोन वेळेस ट्रॅक्टर पकडलेलं आहे, त्याची नोंद आहे त्यांच्याकडे. फक्त वाळू इथून न्यायला सोपी जाते, सविस्तर जाते. हे मग पाठीमागे तुम्ही फक्त झाडी, ह्या झाडीच्या आडोशाला इकडून इकडं पाठीमागे 2 गट सोडून करपरा नदी आहे, तिथून अवैध खनिज वाळू उपसा चालू आहे. त्याची शासनाची आम्ही 2 वेळेस मदत केली, 2 वेळेस आम्ही त्यांना ट्रॅक्टर पकडून दिलं आहे. याचं रेकॉर्ड तहसीलमध्ये आहे. याचं रेकॉर्ड तहसीलमध्ये असताना त्यांना पर्यायी रस्ते द्यायला होतं. पाठीमागे तुम्हाला दाखवलं कशी भिंत टाकलेली आहे त्यांनी 20 घराची, कारण की त्यांना ते यायला जायला रस्ते आम्ही 7 रस्ते सोडलेत, पण त्यांनी भिंत टाकून दिली. त्यांना फक्त जायचं इथून जायचं, त्यांना 2 गोष्टी येतात, एक तर वाळू माफियाला त्यांनी साथ दिली आणि दुसरी गोष्ट आमच्या पिकाची नासुडीच केली. आता याच्यावर फक्त कायदेशीर कारवाई कशी करताय ते आता तुम्ही हे करू. याची माहिती आम्ही स्वतः बावनकुळे साहेबांना, मंत्री साहेबांना, मेघना दिदींना आणि मुख्यमंत्री साहेबांना आम्ही मुंबईला जाऊन देणार आहेत की कशा प्रकारे तुम्ही शेतकऱ्याची मदत करता एका प्रकारे आणि तुमचेच भ्रष्ट अधिकारी कशी येऊन शेताची उभ्या पिकाची नासोडी करत आहेत.
मला यापैकी तुमच्या ह्या शेताची नासाडी केली त्यांनी, त्यापैकी तुम्ही नाव सांगतील का? कोणी आता मग गावातील मंडळी?
हां, सांगू शकतो ना. माझ्या पिकाची नासोडी केले, पहिलं नाव आहे नारायण भुजंगराव गुठ्ठे, बाळू रामराव गुठ्ठे, एकनाथ संभाजी सारोक, तिथून नाहीतर विष्णू शामराव गुठ्ठे, संतोष शामराव गुठ्ठे, नामदेव साहेबराव गुठ्ठे, एकनाथ बालासाहेब गुठ्ठे, बाळू रामराव गुठ्ठे, अजून असे बरेचसे 16 लोक आहेत.
अच्छा अच्छा
16 लोकांनी काल येऊन इथं मॅडमला हाताशी धरून ही कारवाई केलेली आहे.
बरं झालं, समजा आपण कोर्टामध्ये हा प्रकरण टाकलेला आहे, न्यायपुरुष आपला हा प्रकरण आहे, जर तुम्हाला समजा तुमचा नाही भेटला तर तो तुमचा पुढचा पाऊल काय राहील?
हां. न्याय भेटला तर आमचं तर नुकसान झालेलंच आहे. हां, पुढचं पाऊल काय आहे? आम्हाला फक्त न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. आमचं जे काही नुकसान झालेलं आहे तर ते तुम्ही पहा काय नुकसान केलेलं आहे. एक शेतकरी म्हणून, एक सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकरी म्हणून तुम्ही माझ्याकडे पहा. समोरचा जे आहे, मी आज लढतोय ते समोरचा वाळू माफिया आहे. हां, आणि मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे. आता जर समजा आम्ही जर शासनाला मागच्या मागं मदत केली आहे तर शासनाने पण आमची मदत करावी, एवढी माझी विनंती आहे.
माझं नाव राणी नवनाथ गुठ्ठे, राहणार केमापूर, गट क्रमांक 228मधील 7 रस्ते असताना गावातील काही मंडळींनी विनाकारण येऊन आमच्या उभ्या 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 धानातील पिकाची नासाडी केली आहे. हे एक प्रकरण आम्ही कोर्टात टाकले आहे. त्याची आम्हाला जीवितहानी झाली तर याची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील.
एकंदरीत पाहता आपल्याला ह्या लक्षात आले की सेलू तालुक्यातील मौजे केमापूर हा गाव, ज्यामध्ये गाव परिसरातील 288 क्रमांकाचा हा गट त्यांचा शेत आहे. त्या शेतातून इतर पर्यायी 7 रस्ते असूनसुद्धा गावातील काही मंडळींनी विनाकारण ह्यांच्या शेतातून उभ्या पिकामधील JCB फिरून त्यांची पिकाची नासाडी केली आहे. अगोदरच राज्यात सोबत देशातसुद्धा अतिवृष्टीने शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि ह्या अशा घटना घडत असतानासुद्धा ह्यांच्या शेतात झालेलं नुकसान आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचं म्हणणं असं आहे की हा प्रकरण, हा चिंता शेताचा प्रकरण सध्या कोर्टामध्ये चालू असूनसुद्धा काही लोकांनी असं केले आहे आणि या प्रकरणामध्ये त्यांच्या जीवाशी काय खालीवर झाला तर ह्याची जबाबदारी पूर्णपणे शासनाची राहील असं त्यांचं म्हणणं आहे.